Hello friends,
Hello friends, तर आज आहे आमच्या घराची पूजा आणि वास्तुक शांती. तर त्यासाठी आम्ही आज रेडी झालेलो आहोत आणि फंक्शन आहे आमच्या घरी.
दोघी पण.
तर सगळे गेस्ट वगैरे पण येत आहेत आणि जागरण गोंधळ पण संध्याकाळी आहे, तर जागायचंच आहे आज. काय म्हणू नको ना?
हो, राहू दे ना. <laughs>
हां, तर आज आहे आमच्या घरची वास्तुक शांती घराची. तर आज आहे आमच्या घराची वास्तुक शांती आणि जागरण गोंधळ.
हो, जागरण गोंधळ.
जागरण गोंधळ. तर खूप धावपळ झाली गेल्या 2-3 महिन्यापासून घराची शॉपिंग वगैरे, छोटी ना छोटी वस्तू,
हो, सेटल करायचं सगळं सामान वगैरे. 4-5 दिवसापासून आमचे ब्लॉग पण नाही आले, कारण की एवढं काम होतं घराचं शिफ्टिंग, इकडचं सामान तिकडं करायचं, याच्यामध्ये एवढं बिझी होतो की ब्लॉग पण नाही घेतला, घ्यायला पाहिजे होता आपण तसं पाहायला गेलं तर.
वेळच नाही मिळाला. नाही, पण वेळच नाही मिळाला, कारण ब्लॉग घ्यायचं म्हणलं की हातामध्ये मोबाईल ठेवूनच फिरावं लागतं कंटिन्यू बोलत, मग काम कोणी करायचं असं होतं.
हो हो हो, तेच तर.
त्यामुळं मग म्हटलं जाऊ द्या, ज्यावेळेस आपलं सगळं सेटअप रेडी होईल त्याच्यानंतरच आपण स्टार्ट करूयात ब्लॉग घ्यायला. तर पाहूयात आता गोंधळी तर म्हणजे जागरणाचे जे गोंधळी असतात ते सांगतायत, ज्यांनी लावले ते खूप छान आहेत. तर कसे आहेत आपण आज पाहूयात की कसं जागरण ते करतात. त्यापासून इतके बिझी होतो की ब्लॉग घ्यायला टाइमच नाही मिळाला.
हो, टाइमच नाही भेटला. मोबाईल कुठं होता काय हे सुद्धा माहित नव्हतं. आणि आता जेवण वगैरे सगळ्यांची सगळ्यांची झालीत, आम्ही सुद्धा जेवण केलं आणि आता जागरण उभा राहणार आहे थोड्याच वेळामध्ये. तर म्हटलं आता थोडासं <laughs> तुमच्यासोबत पण बोलावं, कारण की बिलकुल टाइम नाही भेटला. ताई एकीकडे आणि बी एकीकडं, एवढे पाहुणे पाहुणे म्हणजे बिलकुलच टाइम नाही भेटला.
सगळ्यांच्या हाताखाली देता देताच गेलं, म्हणजे वेळ बिलकुल वेळ नाही मिळाला. एकाला काम सांगितलं का ते दुसऱ्याला सांगायचं, ते तिसऱ्याला सांगायचं, म्हणजे कुणी कामच करायला तयार नाही.
हा,
मग त्यामुळे ना ब्लॉग म्हणजे मोबाईल हातात घ्यायला वेळच नाही मिळाला. तर आता म्हटलं चला थोडंसं शूट करूयात. आणि थंडी असल्यामुळं पाहुण्यांची ब्लँकेट गोधड्या लपून ठेवायची सुद्धा खाली प्रोसेस चालली ज्याची त्याच्या.
थंडगार हवा पण सुटलीये, एवढी थंडी पण. हो हो, या अशा कार्यक्रमात म्हणजे अशा गोष्टी होतातच. हा.
हा, कारण थंडीचे दिवस आहेत ना आता, आणि ज्याला त्याला आपल्या झोपायचं पडलेलं असतं, तर कुणी गोधड्या ठेवते, कुणी उशा, कुणी ब्लँकेट आपलं आपलं लगेच कब्जा करून ठेवलाय बुक करून.
हम्म. हो
आणि किती मस्त वाटतंय पहा, डेकोरेशन पण आमचं खूप छान झालंय. सगळ्यामध्ये झाडांमध्ये आम्ही लाइटिंग लावली होती. तर
हो, आणि हा सगळा आमचा परिसरच आहे इथून तर तिथपर्यंत.
आता नंतर तुम्हाला एक थोड्या दिवसांनी होम टूर येईलच घराचा पूर्ण, त्यावेळेस तुम्ही पाहतालच कसं आहे काय आहे. तर खूप छान वाटतंय.
हम्म.
आणि आमच्या दोघींची तर थंडी पळून गेली आहे, कारण सगळ्यांना थंडी वाजतीये.
हो, कारण की हो, धावपळ करू करू आणि पळून जा, पळ इकडं पळ तिकडं पळ करून करूनच इतकं गरम होतंय ना, बाकीच्यांना थंडी वाजती ना, आम्हाला दोघींना गरम होतंय.
<laughs> हा, आम्हाला गरम होतंय तसं, म्हणजे इतकं थोडं जरी असं बाहेर गेलं की थंडी वाजून येते, स्वेटर घालावं लागतं.
हो
पण आज बिलकुल थंडी वाजत नाहीये, कारण धावपळच इतकी झाली आहे ना की बॉडीमध्ये आपोआप फिट निर्माण झाले.
हो, आणि पाहुणे, हो, पाहुणे रावळे पण एवढे आले पण गेले पण, कोणाचं म्हणजे इंटरव्ह्यू घ्यायला किंवा तुमच्याशी <laughs> शेअर करायला पण टाइम नाही भेटला. तरी सुद्धा अजून भरपूर जण आहेत, तरी पाहूयात आता जागरण गोंधळी वगैरे पण मस्त आहेत, पाहू जागरण कसं होतंय आता.
हो.
टेबलावर नारळ ठेवलेले ते.
नाही झालं, यांचं नाही झालं जागर त्याच्या गळ्यात. अहो, ते जागरण तुझं नाही झालं ते म्हणतात. मला त्याला पॅक ठेवावं लागेल. हा, झालेलं आहे आमचं.
वाचा बाबा तुला कुंकवाचा ग कुंकवाचा, बाबा तुला कुंकवाचा ग कुंकवाचा.
तुम्ही हिरा ग हिरा.
सोकट्याच्या डावा खंडेराव म्हाळसाबाईंना हरविले.
हा, हरलं का नाही तुम्हाला?
म्हाळसा, मी आता हरलो.
बोला. हरले नाही का?
पाचशे हत्यार देवाचे, देवबाप्पा, पाचशे हत्यार, वाघमोरे, भंडारे, बस्ता वारू, घोळ, कोटमा, लंगर, झेंडा, नंदी देवा म्हाळसाबाईंना सगळा हिसकून घेतलाय.
हा. कपडे काढा कपडे, पुढचं नका रान हाणलंय.
हा हा.
दासे,
अंगावरला पोशाख काढा, काढा कोपे घेऊ.
अगं दासे, अगं याला सांग काही.
काय दाशी नाही, काय दाशी काढता का रे? काय सांगायचंय?
अहो हा राहू द्या, राहू द्या.
काय सांगायचंय? काय काय ऐकायचं राहिले अजून तुमचं?
अहो तुमचा ताटपणा काय करायला जाणार नाही.
कधीच कोणाचा ताटपणा म्हणजे मग महिला आरक्षण कशाला आहे?
तुमचा बाय. अहो बाय माणसं आहे तुम्ही.
बयाची जात
हा
काय बायाची जात
घराच्या
हा
घराच्या आत तिथं.
लात मारली घराच्या, शहाणपणा करायचा नाही,
हा?
हा.
आता पहिला काय करा, डोकं लय चालतंय.
डोकं चालायचं नाही. काय करशील तू, काय करशील?
काय करशील म्हणजे अंगावरले कपडे मारीन
बोला, बोला, मासाबाई, बोला बोला बोला.
तुम्हाला.
अगं भांडे बघ.
ओ बाई, अहो ते गरीब माणूस आहे, लाज लागायच नाही.
सोडून बोला.
दासे तिला सांग,
हा
काय सांग रुसू द्या.
गडी जर रुसला झाडाखाली झोपन,
हा बर.
होय खरं का? ओ घर मालक
एखाद्या शाळेमध्ये जाऊन झोपन, आणि
हा बराबर आहे.
खरंय खरंय.
गड्याला जर भूक लागली तर
धाब्यावर जाऊन जेवण.
हा हा हा.
सोपं नाही आता, सोपं नाही. महिला आरक्षण आहे, पहिले कपडे काढा. येऊ शट अप पिक्चर गो.
घ्या टोपे बिपे काढून घ्या.
तेव्हा द्या कपडे काढून दे.
काढा कपडे,
घ्या
भांगे सांग ना काही.
हा
टोपे बिपे काढा.
काढा. अहो, कपडे
भांगे
घ्या ना काढून, घ्यायचे काढून
काढा की.
घ्या कपडे काढून घ्या.
काढून. हा ना, काढा सगळं.
काढा
देवा बाबा बाबा, हे मला द्या, मला द्या, मला दे.
आणि चला निघा. अगदी दे तुला दाशी घाला.
धर भांगे तुला.
घ्या इकडं.
करायची.
आणि चल निघा.
अगं दासे, अगं दासे एवढं तरी राहून
नाही नाही, राग आलाय मला, जा. काय दाशा नाही, मी माणसं आहे.
नाही नाही, मासा बाई राहून दे तेवढे द्या.
नाही नाही, काय नाही, काय नाही सर.
दासे सांग तिला काही.
हो राहू द्या ना मासाबाई.
तुम्हाला माहिती आहे तळपायच्या मस्त का जाती इष्ट्याला हाती धरा, परंतु माझ्या समोर हाती धरू नाही.
हा बर.
हा कडक
लय कडक आहे बाई.
घे काढून घे, काढून घे.
म्हणजे चला.
हा
हा बरं वाटतंय ना आता अर्गण मस्त? चल निघा आता, माझं तोंड सुद्धा पाहू नका.
निघा म्हणा आता.
दासे देवाला उघड बोडक केलं
हा बर.
आणि देवाला लंगोटी दिली.
दाशे काढ ना. हे काय?
अगं हे राहिलं कसं दासे?
ते राहू द्या आता, गार लागल.
कर्म म्हणे रे महाबळी कर्म.
चांगला फोटो घ्या बरं का, युट्यूबला गेला पाहिजे. आमचे बी घेतलं ना.
आई वडिलाच्या पाय पडा, भाऊच्या पाय पडा. थांबा, मला येऊ द्या.
त्यांना भाऊबीज जीवनी.
जेजुरीचा राजा अबबाळीला, जेजुरीचा राजा
पाय पडा, पाय पडून घ्या. आता काय केलं ताई?
पाया पडले.
काय केलं? आता रोज पाय पडत जाईल.
मारल्यावर नाही पाडायचा.
ए मारणं नाही. आता कोणी सोनं ववाळा, कोणी चांदी ववाळा, काय ववाळायचं तेवढं ववाळा.
सर्व घेतो.
अरे ववाळा ववाळा भानुबाईचा पती देवाला ववाळा.
ए ओवाळा ओवाळा भरबाईचा पती देवाला ओवाळा.
आन बहीण आली ववळायला, मेवणे आले ववळायला.
बहीण आली ओवाळायला, मेवणी आली ओवाळायला,
बहीण आली ववळायला, मेवणे आले ववळायला.
मेवणी आली ओवाळायला, मेवणी आली ओवाळायला.
ए काका आले ववळायला, मावशी आली ववळायला.
हे काका आले ओवाळायला, मावशी आली ओवाळायला.
चला ववळायला. ए ववाळा ववाळा भानुबाईचा पती देवाला ववाळा.
ओवाळा भरबाईचा पती देवाला ओवाळा.
मामा आले ववळायला, मामी आले ववळायला.
मामा आले ओवाळायला, मामी आली ओवाळायला.
मामा आले ववळायला, मामी आली ववळायला.
माळसाबाईचा पती बाबाळा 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 बानुबाईचा पती बाबाळा बाबा. देवता येईना बाबाळा, देवता येईना बाबाळा.
उदो बोला उदो अंबाबाई मावलीचा ग माय मावलीचा. उदो काय गजरतीन काय महिमा वर्णू तिचा.
ईश्वरी आरती तिने ताळायाच्या हाती ताळाया.
तर फ्रेंड्स, ही आहे सोनाली आणि ही आहे माझी लहानपणीची मैत्रीण, म्हणजे चाइल्डहुड फ्रेंड. आणि पहिली ते दहावी दोघींचं एकत्र शिक्षण झालेलं आहे आणि खूप खास होती माझ्यासाठी, बेस्ट होती माझ्यासाठी. आणि खूप बिग thank you यूट्यूबचा, कारण यूट्यूब थ्रू ही मला मिळाली आज. म्हणजे हिला माझा व्हिडिओ गेला होता ना ह्याच्यात, तर सर्चिंगमध्ये गेला तर हिने प्ले केला, मग हिने मला मेसेज केला, तर मग असंच आमची भेट झाली. आणि किती वर्षानंतर, 17 वर्षानंतर.
17.
तर इमॅजिनेशन करू शकता, 17 वर्षानंतर आपण जर आपल्या लहानपणीच्या मित्रमैत्रिणींना मिळाल्यावर कसं फील होतंय. तर मला तर खूप छान फील होतं, एवढ्या वर्षानंतर मिळाली तर खूप भारी पण वाटतंय. कारण कितीही आपले मित्रमैत्रिणी झाले कॉलेजमध्ये किंवा म्हणजे कधी पण, पण एक चाइल्डहुड जे फ्रेंड असतात, लहानपणीचे बाल मित्रमैत्रीण, म्हणजे त्यांना मिळाल्यानंतरची जी एक वेगळीच, म्हणजे एक वेगळीच हे असते फिलिंग, एक पण असते आणि फिलिंग एक वेगळीच असते.
एक्साइटमेंट.
एवढ्या वर्षानंतर मिळाल्यानंतर खूप भारी वाटते खरंच. आणि बिग thank you, खूप मोठा thank you युट्यूबसाठी की युट्यूब थ्रू आज ही मला मिळाली.
तर आता पहाट झाली आणि थंडी पण थोडी म्हणजे जास्तच वाजायला लागली आहे.
आणि जागरण पण थोडंसं आता उरकत म्हणजे संपलेच थोडक्यात. तर हा होता आमचा एक जागरणाचा छोटासा व्हिडिओ.
हा,
थोड्याच दिवसात तुम्हाला होम टूर सुद्धा येईल.
जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा. Bye bye.